नमस्कार, Sheetal Recipes Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर आपण त्यासाठी काय साहित्य लागेल ते बघूया. इथं भेंडी लागेल, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मी चिरून घेणार आहे. आता इथं आपल्याला लसूण लागेल ठेचलेला, मोहरी लागेल अर्धा चमचा, जिरं लागेल अर्धा चमचा, लाल तिखट लागेल 1 चमचा, मीठ लागेल चवीनुसार, कांदा लसूण मसाला लागेल 1 चमचा, हळद लागेल आणि दाण्याचा कूट लागेल, भाजलेला दाण्याचा कूट आहे हा, आणि हिंग लागेल. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता आपण ही भाजी चिरणार आहे. गोल चकत्या करायच्या आहेत त्याच्या. इथं आपली भेंडी मी चिरून घेतलेली आहे, मस्त बारीक कट केले. आता ही आपल्याला कुरकुरीत करायची आहे भेंडी. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालू. तेल मी इथं तापायला ठेवलं आहे पॅनमध्ये. तेल गरम होऊ द्या जरा. तेल गरम झालं की मोहरी घालू अर्धा चमचा, जिरं घालू अर्धा चमचा. मोहरी चांगली इथं मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण त्यात जिरं घालूया. जिरं पण चांगलं तडतडलं की आपण लसूण घालणार आहे ठेचलेला. छान परतून घ्यायचं आहे. थोडं हिंग घालू इथं थोडंसं आपण, आणि मसाले घालून घेऊ. थोडीशी हळद टाकते मी, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. कांदा लसूण मसाला टाकते इथे. आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये भेंडी घालायची आहे. भेंडी घालूया. मीठ घालायची घाई करायची नाही. पहिलं आपल्याला हे छान कुरकुरीत होऊन द्यायचं आहे. झाकण ठेवायचं नाही भेंडीवर, कारण की त्याला पाणी सुटतं आणि मग ती चिकट होती. आपण असंच शिजवणार आहे ह्याच्यामध्ये पॅनमध्ये. तुम्ही तव्यावर सुद्धा करू शकता. मीठ घालायचं नाही, मीठ सगळ्यात शेवटी घालायचं आहे. आणि चांगली कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला शिजून घ्यायची आहे.
बघा, आपली इथं भेंडी छान झाली आहे कुरकुरीत अशी. मी मीठ टाकलेलं नाही आहे, आता मी मीठ टाकणार आहे चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकू आणि भाजलेल्या दाण्याचा कूट टाकायचा आहे 1 चमचा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि दाण्याचा कूट टाकला आहे. ऑलमोस्ट आता आपली भाजी रेडी झाली आहे. आता आपण सर्व करणार आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. खूप छान आवाज येतोय, वासही खूप छान येतोय. तुम्ही नक्की करून बघा, ही भाजी खूप छान होते. कडक करायची, नरम केली तर मग ती कोणच खात नाही. अशी कडक केली की लगेच फस्त होती, राहत नाही भाजी अजिबात. मी हे सर्व करते एका ह्याच्यात. तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं भाजी सर्व केली आहे. खूप छान झाली आहे, कुरकुरीत झाली आहे एकदम. त्याच्यामध्ये काय नाही, आपण लाल तिखट वगैरे घातले, मीठ, आणि चांगली कुरकुरीत होऊन द्यायची, म्हणजे संपतीच ती भाजी, राहतच नाही. भेंडीची भाजी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.